ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीअरविंद यांच्या एका पत्रावर बोलणार आहोत. म्हणजे त्यात त्यांनी कामाकडे बघण्याचा जो आंतरिक दृष्टिकोन सांगितलाय ना, त्यावर. आपण सगळेच काही ना काही काम करतो रोज. पण श्रीअरविंद आपल्याला विचार करायला लावतात की ते काम करताना आपली आतली स्थिती, भूमिका काय असते.
हो, आणि ती आपल्या आध्यात्मिक प्रगतीला कशी मदत करते की अडथळा आणते. याच पत्राच्या आधारावर आपण आज हे समजून घेणार आहोत की कामाला एका शक्तीची मदत कशी मिळते आणि त्यासाठी आपला दृष्टिकोन कसा असायला हवा.
चला जरा खोलवर बघूया हे. श्रीअरविंद म्हणतात की कार्यासाठी जर शक्ती वापरली आणि ते कार्य आपण करत राहिलो तर त्या शक्तीची मदत आपल्याला मिळते. पण ही शक्ती म्हणजे काय नक्की?
हो, इथे शक्ती म्हणजे फक्त आपली ताकद किंवा एनर्जी नाहीये. श्रीअरविंद ज्या अर्थाने वापरतात ती एक सचेतन म्हणजे जाणीव असलेली वैश्विक किंवा दैवी शक्ती आहे. मुद्दा हा आहे की ह्या शक्तीशी आपलं कनेक्शन कसं जुळतं आणि कामातून ते कसं साधायचं. आणि गंमत म्हणजे त्यासाठी तुम्ही कोणतं काम करताय, धार्मिक की साधं रोजचं, हे सुरुवातीला तितकं महत्वाचं नाहीये.
अच्छा, म्हणजे कामाचा प्रकार नाही तर काम करणारा कसा करतोय त्याची वृत्ती ती जास्त महत्वाची आहे.
बरोबर.
मुळात भर आहे तो दृष्टिकोनावर. मुख्यत्वे दोन प्रकार सांगितले आहेत. एक आहे आंतरात्मिक म्हणजे सायकिक आणि दुसरा प्राणिक म्हणजे व्हायटल.
हा.
प्राणिक दृष्टिकोन म्हणजे कसं की माणूस स्वतःला पूर्ण झोकून देतो कामात, खूप ऊर्जा लावतो, पण त्याचं लक्ष कशावर असतं तर बाहेरचं यश, कामाचा वेग, फळ काय मिळेल यावर.
हम्म आणि यात होतं काय की मी करतोय, मी हे साध्य केलं हा भाव वाढतो आणि मग हळूहळू आतला जो संपर्क आहे, जी शांतता आहे, ती कुठेतरी हरवून जाते.
अच्छा, म्हणजे कामात पूर्णपणे गुंतून जाणं पण स्वतःच्या आतल्या आवाजापासून, शांततेपासून दूर होणं, असा काहीसा हा प्राणिक दृष्टिकोन झाला.
हो, तसंच काहीसं.
मग याउलट तो जो आंतरात्मिक दृष्टिकोन आहे तो कसा वेगळा आहे?
आंतरात्मिकमध्ये व्यक्ती काम करते पण तिचा जो संपर्क आहे तो आतल्या केंद्राशी म्हणजे आपल्या आत्म्याशी, श्रीअरविंद ज्याला सायकिक बीइंग म्हणतात, त्याच्याशी टिकून राहतो.
म्हणजे ती व्यक्ती काम करतानाही एक प्रकारे साक्षी असते. तिला आतून जाणवत राहतं की हे काम फक्त मी नाही करत आहे, तर कुणीतरी मदत करतंय किंवा ती मोठी शक्तीच माझ्याकडून हे काम करून घेते आहे. आणि मग काय होतं, कामातून थकवा किंवा रिकामापणा नाही वाटत. उलट एक समाधान, एक पूर्ण झाल्यासारखं वाटतं. श्रीअरविंद म्हणतात, हीच खरी साधना आहे.
अरे वा, हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे एकच काम, समजा ऑफिसमधलं काम असेल, ते दोन वेगळ्या दृष्टिकोनातून केलं तर अनुभव आणि परिणाम किती वेगळे.
अगदी बरोबर. एका दृष्टिकोनातून कदाचित बाहेरचा यश मिळेलही पटकन, पण आतली प्रगती थांबेल.
आणि दुसऱ्याने?
दुसऱ्याने म्हणजे आंतरात्मिक दृष्टिकोनाने बाहेरचं कामही होईल आणि आतला विकासही होत राहील.
म्हणजे आपण कल्पना करू शकतो, दोन लोक आहेत, रिपोर्ट बनवतायत, एक जण टेन्शनमध्ये आहे, डेडलाईनचं, बॉस काय म्हणेल याचं, पूर्ण धावपळ.
हो, तो झाला प्राणिक दृष्टिकोन, सगळा फोकस बाहेर.
आणि दुसरा शांतपणे आपलं बेस देण्याचा प्रयत्न करतोय, कामावर लक्ष आहे पण आतून एक शांत जाणीव आहे की मी फक्त निमित्त मात्र आहे.
बरोबर. हा आंतरात्मिक दृष्टिकोनाच्या जवळ जाणारा झाला. काम तेच, पण आतला अनुभव पूर्ण वेगळा.
याचा अर्थ तर असा होतो की आपलं कोणतंही काम, अगदी रोजचं साधं वाटणारं काम, घरातलं झाडू पोचा असेल किंवा भाजी निवडणं, ते सुद्धा जर आपण या आंतरात्मिक भूमिकेतून केलं तर ती पण एक साधना होऊ शकते.
हो. हं. नेमका हाच मुद्दा आहे.
हम्म.
श्रीअरविंद हेच सांगतात की कामाचा उपयोग स्वतःला बदलायला करायचा असेल तर फक्त कष्ट महत्वाचे नाहीत, ते कष्ट आपण कोणत्या चेतनेतून, कोणत्या दृष्टिकोनातून करतो आहोत हे जास्त महत्वाचं आहे.
तर मग आपण जी चर्चा केली याचा सार काय काढायचा, की कामातून जर आध्यात्मिक प्रगती करायची असेल तर तो केवळ कामात झोकून देणारा, मी करता हा भाव वाढवणारा प्राणिक दृष्टिकोन उपयोगी नाही.
हं. बरोबर, तो पुरेसा नाही.
त्याऐवजी आतल्या शांततेशी, आपल्या आत्म्याशी संपर्क ठेवणारा तो आंतरात्मिक दृष्टिकोन हवा.
हो, आणि याच दृष्टिकोनामुळे त्या अदृश्य शक्तीशी आपलं कनेक्शन जुळतं आणि तिची मदत, तिचं मार्गदर्शन मिळू शकतं.
अगदी.
हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न आपल्या मनात यायला हवा की आपण आपण आपले रोजची साधीसुधी कामं करताना नकळतपणे का होईना कोणता दृष्टिकोन जास्त वापरतो? आपला दृष्टिकोन आपल्याला त्या आतल्या संपर्काच्या जवळ नेतोय की आणखीन दूर ढकलतोय, यावर प्रत्येकाने विचार करायला हवा, नाही का?
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.